नमस्कार, स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. नुकतेच आम्ही महाकुंभला प्रयागराज इथे आणि अयोध्येला रामलल्लाच्या दर्शनाला जाऊन आलो, त्याबद्दलचा वृत्तांत सांगणार आहे. महाकुंभला जाण्याचं माझ्या नवऱ्याच्या मनात आलं आणि त्याने त्याचा ध्यासच घेतला. अनेक ठिकाणून चौकशी करून कुठले दिवस जायला बरे पडतील याचा अंदाज घेत घेत 12 तारखेची शाही स्नानाची एक वेळ पार पडली की दुसऱ्या दिवशी आपण तिथे जाऊ असं ठरवलं. शिवाय शनिवार रविवारची गर्दीसुद्धा टाळायची होती, त्यामुळे 12 तारखेला तिथे जाऊन पोचायचं, पण आधी अयोध्येला जायचं हे आम्ही निश्चित केलं. मग इथे बुकिंगच्या मागे लागलो तर 1-1 लाख रुपयेसुद्धा विमानाचं तिकीट आहे असं सांगून आमच्या माहितीतल्या इथल्या ट्रॅव्हल कंपन्यांनी मात्र आम्हाला बुकिंग करून द्यायचं नाकारलं. मी आराधनाबरोबर बऱ्याच सहली केलेल्या असल्यामुळे आराधनाच्या मंदार किराणे यांना विचारलं की तुम्ही मला याचं बुकिंग करून द्याल का? तर त्यांनी मला कृष्णा श्रीवास्तव या वाराणसीमधल्या एका एजंटचा पत्ता दिला, फोन नंबर सांगितला. त्यावरून त्यांच्याशी फोनवरनं संपर्क करून आम्ही चौकशी केली तेव्हा त्यांनी आमची सगळीच जबाबदारी घेतली. जाण्या येण्याचं विमानाचं तिकीट, तिथे राहण्याची हॉटेल्सची बुकिंग, तिथले वेगवेगळ्या ठिकाणचे गाईड आणि सगळीकडे फिरण्यासाठी गाडी, या सगळ्याची व्यवस्था त्यांनी केली आणि मग आमचा हा प्रवास व्यवस्थित होईल याची आम्हाला थोडीशी खात्री वाटायला लागली. पुणे विमानतळावरून रात्री 2 वाजता आमचं रिपोर्टिंग होतं. आम्ही थोडे लवकरच जाऊन बसलो. चेक इन करताना तिथल्या माणसांनी सांगितलं की तुमचं सामान खूपच कमी आहे, पण काही माणसं मात्र तिथे जाताना अजिबात सामान नेत नाहीत. थोडं आश्चर्य वाटलं. बोर्डिंग पास घेतले आणि बसून राहिलो. वेळेच्या थोडं आधीच विमान निघालं आणि वेळेआधीच पोचलोसुद्धा. लखनौला आम्ही उतरलो तर टॅक्सी बाहेर उभीच होती. त्याच्यात जाऊन बसलो आणि अयोध्येला जायला निघालो. अयोध्येच्या हॉटेलमध्ये पोचायला साधारण 10-10:30 वाजले, म्हणजे त्यांची ब्रेकफास्टची वेळ संपतच आली होती. म्हणून आधी आम्ही ब्रेकफास्टसाठी गेलो. त्यांनी गरम गरम उपमा आणून दिला, पण तो इतका तिखट होता की सुनीलनी तो कसाबसा संपवला आणि मी मात्र ब्रेडच्या स्लाइस घेऊन टोस्ट करून कॉफीबरोबर खाल्ले.
त्यानंतर आंघोळ करून आमच्या तिथल्या गाईडला संपर्क केला. त्यावेळी तो म्हणाला की तुमची गाडी घेऊन तुम्हाला इथे येता येणार नाही, तर इलेक्ट्रिक रिक्षाने तुम्हाला यावं लागेल, ती रिक्षा मी पाठवतो. त्यामुळे त्याची वाट बघत थोडा बसून राहिलो. जाताना शहरामध्ये चाललेली रस्तारुंदी आणि कामं बघायला मिळाली. सगळ्या उत्तर प्रदेशमध्येच अशी कामं भरपूर प्रमाणात चाललेली दिसली. आणि जर का ही कामं पुढची एक 5-7 वर्ष तरी सुरळीतपणे चालू राहिली तर ह्या राष्ट्राचा विकास खूप चांगल्या पद्धतीने होईल असं लक्षात आलं. मात्र ते जर होऊ शकली नाहीत तर त्याचे काय हाल होतील ह्याचंसुद्धा आम्हाला तिथे झलकच पाहायला मिळाली.
रिक्षाने आम्हाला अयोध्येच्या राम मंदिराच्या साधारण मागच्या बाजूला सोडलं.
तिथे व्हीलचेअर माझ्यासाठी तयारच ठेवली होती. सुनीलने ह्या सगळ्याची आधीच सोय करून ठेवली होती याची मला कल्पना नव्हती. तिथेच आम्हाला आमचा गाईड भेटला.
त्या ठिकाणी कोणाला काही प्रॉब्लेम असेल, कोणी एखाद्या अधिकाऱ्याची चिठ्ठी आणली असेल किंवा कोणी आजारी असेल तर अशा लोकांच्यासाठी प्रोटोकॉल पास मिळण्याची सोय होती. परंतु तिथला जो सुरक्षा रक्षक किंवा अधिकारी होता तो असे पास द्यायच्या मनस्थितीत नसावा. त्याने त्या दिवशी फारसे कोणाला पास दिले नाहीत. शेवटी तास दीड तास तिथे घालवल्यानंतर आमचा गाईड आम्हाला म्हणाला की तुमचे मोबाईल तुम्ही माझ्याजवळ द्या, ते काही आतमध्ये सोडणार नाहीत. आणि बाकी सामान आमच्याकडे काही नव्हतंच. व्हीलचेअरवाल्याला बरोबर पाठवून त्यांनी आम्हाला रांगेत जायला सांगितलं. तिथे रांगेत गेल्यानंतर आम्ही बॅरिकेडच्या पलीकडे उभे राहिलो. तेव्हा एका सुरक्षा रक्षकांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, कारण माझ्या हातामध्ये काठी होती आणि सुनील मला धरून चालत होता. तेव्हा आम्ही त्याला टाटा मेमोरियलचं कार्ड आम्ही त्याला दिलं. हे टाटा मेमोरियल हॉस्पिटलचं कार्ड माझी तब्येत बरी नसते असं सांगितल्यानंतर श्रीवास्तव यांनी बरोबर ठेवायला सांगितलं होतं की कदाचित ह्याचा तुम्हाला तिथे उपयोग होईल, आणि ह्याचा आम्हाला खरोखरच अयोध्येला तरी खूपच उपयोग झाला. मग त्या बॅरिकेडमधनं बाहेर काढून आम्हाला त्या माणसाने पुढे सोडलं आणि अशा प्रकारे पुढचे 2-3 टप्पे आम्ही भराभरा पुढे जात गेलो. नंतर फारसं कोणी अडवलंही नाहीच अर्थात. आणि एकदम पुढून अगदी जवळून रामलल्लाचं फार सुंदर दर्शन आम्हाला झालं. त्यानंतर त्याच रस्त्याने आम्ही माघारी फिरलो आणि ठरल्या जागी येऊन बघतो तर आमचा गाईड किंवा व्हीलचेअर दोन्ही त्या ठिकाणी नव्हती.
थोडा वेळ आम्ही थांबलोय असं बघितल्यानंतर तिथले व्हीलचेअरवाले आम्हाला विचारू लागले की आमच्याबरोबर येत आहे का? तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की अहो, आमचा माणूस होता खरं म्हणजे, पण तो काही आलेला दिसत नाही, त्याचा नंबर आमच्याकडे आहे, तर तुम्ही फोन करता का? आमच्याकडे आमचे मोबाईल नाहीत. तेव्हा त्यांनी त्याला फोन लावला आणि मग 5-10 मिनिटांनंतर त्या ठिकाणी व्हीलचेअर आली. त्या व्हीलचेअरने आम्ही पुन्हा चेकपोस्टपाशी गेलो. तिथे आमचा गाईड आणि आमचे मोबाईल आम्हाला मिळाले. त्यानंतर व्हीलचेअरनीच पुढे इलेक्ट्रिक रिक्षा जिथे थांबणार होती तिथे आम्ही त्याला फोन करून गेलो आणि एक 10 मिनिटामध्ये तोही परत आला. त्यानंतर आम्ही हॉटेलवर परत आलो. तिथे जाईपर्यंत 3-3:30 वाजून गेले होते. आता त्यांची जेवणाची वेळ खरं म्हणजे संपलेली होती, पण हॉटेलवाल्यांनी आम्हाला सांगून ठेवलं होतं की तुम्हाला 3:30 वाजू देत, 4 वाजू देत, अगदी 5 वाजले तरीसुद्धा आम्ही तुम्हाला जेवण देऊ. हे जेवण तिथल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड नव्हतं. त्यामध्ये सगळीकडे हॉटेलबरोबर ब्रेकफास्ट आणि डिनर होतं. पण अर्थात आम्हाला बाहेर काही फार चांगलं खायला मिळेल असं वाटलं नाही, म्हणून आम्ही तिथे डायनिंग हॉलमध्ये जेवायला गेलो. तिथे गेल्यानंतर काय कमी तिखट मिळेल असं म्हटल्यानंतर त्यालाही प्रश्न पडला. मग आम्ही त्याला आलू जिरा ही भाजी अगदी कमी तेल तिखटाची सांगितली. त्यानंतर जे समोर आलं ते बघितल्यावर खरंच प्रश्न पडला की आपली सांगण्यामध्ये काहीतरी चूक झाली, कारण ग्रेव्हीवाली भाजी ती नव्हती, नुसते कोरडे कोरडे बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी आणि त्याच्यावर जिऱ्याची फोडणी, ती पण थोडीशीच, अशी ती भाजी होती. शेवटी कसे बसे ते बटाटे कुस्करत कुस्करत मी खाल्ले. सुनीलनी चिवट नान रोटी जे काय होतं तेही त्याच्याबरोबर खाल्लं आणि भरपूर दही घेऊन आम्ही झोप काढायला गेलो, कारण कालचं रात्रीचं संपूर्ण जागरण होतं. त्यानंतर दुसरीकडे अयोध्येत कुठेच जायचं नव्हतं. हँडलूमचा एक सेल होता, तो बघावा असं मला वाटत होतं, पण ते अंतर गाडी नेण्यासारखं नव्हतं. तिथे गाडी उभी करायला जागाही नव्हती, त्यामुळे तो विचार सोडून दिला. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठून प्रयागराजकडे निघायचं होतं, कारण शक्य तितक्या लवकर कमी गर्दीच्या किंवा कमी उन्हाच्या वेळेला पोचावा असा विचार होता, पण तो काही तितकासा खरा नव्हता. तिथून साधारण 12 वाजेपर्यंत आम्ही पोचलो ते रामसे हॉटेलपाशी. एवढा वेळ लागण्याचं कारण म्हणजे आमचं लवकर उठणं तसं वायाच गेलं. त्या भागातल्या सगळ्या गाड्या ह्या CNGवर चालणाऱ्या होत्या आणि अयोध्येमध्ये कुठेही CNGचा पेट्रोल पंप नाही. त्यामुळे झालं काय की आदल्या दिवशी दिवसभर आमचा ड्रायव्हर मोकळा असून सुद्धा तो गाडीमध्ये गॅस भरून घेण्याचं काम करू शकला नाही. आणि पहाटे उठून आम्ही निघाल्यानंतर पंप शोधत शोधत आम्ही पुढे गेलो, तेव्हा एका ठिकाणी बरीच रांग लागलेली दिसली. तिथे काहीतरी प्रेशर कमी होतं आणि असा प्रॉब्लेम असल्यामुळे जवळजवळ एक तासभर थांबून राहायला लागलो आणि त्यानंतर आम्ही निघालो. ते पुढे थेट 12 वाजायच्या सुमाराला भदोई किंवा अशा एरियाच्या जवळपास रामसे नावाच्या हॉटेलमध्ये आम्ही पोचलो. त्या गावाचं नक्की नाव कळलं नाही. तिथे आता काहीतरी खाऊन घेण्याला पर्याय नव्हता. मग आम्ही आलू पराठा आणि दही असं आमचं छान जेवण झालं. तोपर्यंत त्या गाईडला फोन करून झाला होता. त्याच्या बाईक यायला वेळ लागणार होता म्हणून आम्ही बसून राहिलो. ते आले, ते तिघंजणं दोन बाईक घेऊन आले आणि निघताना मी एकाच्या मागे बसले आणि सुनील आणि एक गाईड हा दुसऱ्या ड्रायव्हरच्या मागे बसला. आता मला हे कळलं नाही की जो ड्रायव्हर होता दुसरा, त्याला काही त्या भागाची माहिती करून घेता आली नाही, काही सांगता येणार नव्हतं, रस्ते माहीत नव्हते का, जो आमचा गाईड होता त्याच्याजवळ बाईक नव्हती किंवा तो बाईक चालवू शकणार नव्हता, भाड्याने घेऊ शकत नव्हता, असं काही होतं का? तिघांनी एका गाडीवर कशासाठी बसायचं? एवी तवी पैसे तर तुम्ही घेणारच आमच्याकडनं. पण निघालो, कारण आमच्याकडे पर्याय नव्हताच. तिथून परत 3-1 किलोमीटर अंतर असेल, 3-4 किलोमीटर जवळजवळ, रस्त्याने आडवाआडवी चालूच होती, माणसांना सोडत नव्हते. पण तिथे मात्र त्या गाईडचा उपयोग झाला आणि त्यांनी काहीतरी कारण सांगून आम्हाला एका भागातून आत जाऊन दिलं आणि आम्ही त्या प्रयागराजच्या नदीकडे जाण्याच्या रस्त्याला लागलो. तिथे गेल्यानंतर प्रथम संगमावरच गेलो, पण एकंदर तिथली गर्दी, तिथला कचरा आणि थंड हवा, वारं वगैरे बघितल्यानंतर पाण्यात डुबकी वगैरे मारण्याचा विचार आम्ही दोघांनीही सोडून दिला आणि पाण्यात पाय बुडवून चार शिंतोडे अंगावर उडवून आम्ही लगेच तिथून निघालो. त्या माणसांना मात्र आम्ही डुबकी न मारल्याचं फारच वाईट वाटलं आणि त्यांना सगळ्यांना देवळं बघत जावी एवढीच एक इच्छा असते, वेगळं काही दाखवावं किंवा वेगळं काही आपण इथे बघू शकतो असं फारसं त्यांना वाटत नाही. त्यामुळे तिथून नंतर आम्ही ज्योतिर्लिंग बघण्यासाठी गेलो. ही ज्योतिर्लिंग 7,59,000 अशा रुद्राक्षांनी बनवलेली होती आणि ती 12 ज्योतिर्लिंग अगदी 50 मीटर वगैरे चालत जावं लागणार असेल अशा अंतरावर बाईक लावून आम्ही तिथे गेलो. पण तेवढ्या जागेत सुद्धा तिथे ढकलाढकली चालू होती. या ज्योतिर्लिंगांच्या आकारांमध्ये फार काही फरक वगैरे नव्हता, पण त्यामुळे झालं काय की फक्त त्या परिसराचा एक व्हिडिओ काढून आम्ही तिथून निघालो. करण्याची मेहनत नक्कीच खूप मोठी होती. आता एक राधाकृष्णाचं मंदिर आणि एक गणपतीचं देऊळ बघून आम्ही त्याला सांगितलं की उंचावर चढायला फक्त तू आम्हाला सांगू नकोस, कारण दोन अशी चांगली मंदिरं होती की जिथे एका ठिकाणी खूप पायऱ्या चढायच्या होत्या आणि एका ठिकाणी पायऱ्याच खूप उंच उंच होत्या की ते चढणं अवघड होतं. पण तिथे एक झोपलेला मारुती आहे आणि एक पंचमुखी मारुती आहे. तर नंतर जेव्हा लोकांनी आम्हाला विचारलं की ही ठिकाणं तुम्ही बघितलीत का, तर ती मात्र त्यांनी आम्हाला सांगितलीच नव्हती. आणि मग तिथून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. ते पुन्हा रामसे हॉटेलपाशी आलो. आता एक गंमत झाली, त्या तीन माणसांनी प्रत्येकाचे 1,500 मिळून आम्हाला 4,500 रुपये मागितले. आता हे तर खूपच जास्त होते. त्यामुळे आम्ही श्रीवास्तव यांना फोन केला आणि परिस्थिती सांगितली, तेव्हा तो सौदा 3,000 रुपयांवर सुटला. आता चहा वगैरे पिण्याच्या भानगडीत न पडता वाराणसीला जायचं म्हणून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. येताना बाटलीत पाणी मात्र गंगेचं भरून घेतलं होतं. कॅन विकत घेतले तर म्हणे तिथल्या विमानतळावर कॅन घेऊन जायला परवानगी मिळत नाही, बाटल्या भरून घेतलेल्या चालतात. त्यामुळे आम्ही बाटल्या घेतल्या ते बरं झालं. वाटेत एका ठिकाणी चहा घेऊन साधारण 200-250 किलोमीटरवर असलेल्या वाराणसीकडे आम्ही निघालो आणि रात्री 8च्या सुमाराला तिथे पोचलो. पुन्हा तिथे जेवायची वेळ झालेलीच होती, त्यामुळे लगेच जेवायला गेलो. सकाळी लवकरच उठून प्रेक्षणीय स्थळं बघायला जावं असं ठरवलं आणि मी गुगलवर पाहून घेतला होता, तसंच माझ्या मैत्रिणींनीही सांगितलं होतं, तो रामनगरचा किल्ला बघायला आम्ही गेलो. हा किल्ला जमिनी सपाटच होता, त्यामुळे गडबीड चढण्याचा तिथे प्रश्न नव्हता किंवा गाडी वरपर्यंत जाते का वगैरे असाही प्रश्न मनात आला नाही. तिथे गेलो. आतमध्ये फोटो काढायला परवानगी नव्हती. बाहेरच्या प्रांगणात किंवा एकदा मागच्या बाजूला नदीकाठी गेल्यानंतर तुम्ही फोटो काढू शकत होतात. सर्वात प्रथम तिथे दिसल्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या गाड्या. खूप मोठ्या मोठ्या गाड्या मोठ्या जाळ्यांमधून अशा ठेवलेल्या होत्या आणि बाजूच्या कॉरिडॉरमधून आपण बघायला जायला रस्ता होता, पण आतमध्ये अंधार होता. तिथे म्हणजे जे लाईट आपल्यावर असायला नको होते आणि आतमध्ये असायला हवे होते ते तसे नव्हते, त्यामुळे त्या गाड्या नीटशा दिसल्या नाहीत. शिवाय त्याच्यावर खूपशी धूळ पण साठलेली होती, त्यामुळे ते बघायला फार बरं वाटलं नाही. त्याच्यानंतर पालख्या, मेणे, चांदीच्या पालख्यासुद्धा, सिंहासन असे प्रकार शिकार करून पेंढा भरून ठेवलेले काही प्राणी तिथे बघायला मिळाले. त्याच्यानंतर विविध प्रकारचे अवजारं, त्याच्यामध्ये ढाली, तलवारी, वेगवेगळ्या प्रकारचे टोकं असणाऱ्या तलवारी, कुऱ्हाडी, करवती ह्या गोष्टीसुद्धा होत्या. आणि बंदुकी, बंदुकीच्या वेगवेगळ्या लांबीच्या नळ्या, कधीकधी ज्या बंदुकींना दोन ठिकाणाहून गोळ्या मारण्याची सोय आहे अशा बंदुकी, पिस्तूल असे अनेक प्रकार तिथे होते. ते बघण्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि भरपूर चालणंही झालं. त्याच्यानंतरचे दागदागिने, पोशाख, बनारसी साड्या, अगदी खूप जीर्ण झालेल्या 100-100 वर्षापूर्वीच्या बनारसी साड्यासुद्धा तिथे ठेवलेल्या होत्या. ते वैभव बघायला मिळालं. आणि त्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी थोड्या थोड्या पायऱ्या चढत चढत असं मागच्या बाजूला गेलो. पुन्हा पायऱ्या उतरून गंगेच्या काठी असलेल्या या किल्ल्याचा मागचा भाग आम्ही बघितला आणि छान खळखळणारं, उन्हामध्ये चमकणारं गंगेचं पाणी आम्हाला बघायला मिळालं. फोटोही काढता आले. त्यानंतर बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधलं काशी विश्वेश्वराचं देऊळ बघायला गेलो. या युनिव्हर्सिटीचा परिसर खूप छान आहे आणि तिथे असलेला आर्ट गॅलरी तिथली मला बघायची होती, परंतु ही गोष्टसुद्धा त्या गाईडला माहीतच नव्हती. आम्हीच तिथे 2-3 वेळा चकरा मारून मारून नक्की यातली कुठली बघण्यासारखी आर्ट गॅलरी किंवा म्युझियम असेल याचा अंदाज घेत तिथे गेलो आणि मग तिकीट काढून तिथे ती आर्ट गॅलरी आम्हाला बघायला मिळाली. पण 20-20 रुपये तिकीट जरी असलं तरी आत मोबाईल न्यायला परवानगी नाही म्हणल्यावर सुनील आणि तो गाईडही काही आतमध्ये आले नाहीत. मी मात्र मनसोक्त बघून आले. तिथे मातीच्या मूर्ती, मोल्ड्स तयार केलेले, मोल्डमधून काढलेले विविध आकार, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, धातूच्या मूर्ती, पेंटिंग्स आणि वेगवेगळ्या प्रकारची काही केलेली खेळणी किंवा वस्तू असं बरेच प्रकार ठेवलेले होते बघण्यासाठी. आणि वर चढूनही काहीतरी असेल असं मला वाटलं, पण तो मोठा जिना चढून मी काही गेले नाही. बाहेर येऊन जेव्हा सांगितलं तेव्हा ती माणसं म्हणाली की नाही, वरचा विभाग वगैरे काही नाही आहे, जरी तिथे जिना असला तरी वरती आमचं ऑफिसच आहे. माझी अशी इच्छा होती की निदान त्या गाईडनी तरी हे सगळं प्रदर्शनातून बघून घ्यावं आणि इथून नंतर येणाऱ्या माणसांना ही जागा बघण्यासाठी सुचवावी, पण त्याला त्यामध्ये जराही रस नव्हता. त्यानंतर एका ठिकाणी जेवायला गेलो. उडुपी हॉटेल होतं.
त्यामुळे आम्ही तिथे डोसा खाल्ला आणि त्या लोकांची फारच इच्छा होती की आम्ही इथली लस्सी एकदा तरी प्यावी आणि आम्ही बाहेर कुठेच काही खात नव्हतो रस्त्यामध्ये, त्यामुळे हॉटेलमध्ये आम्ही लस्सी प्यायली आणि ती खूप छान होती. त्याच्यानंतर पंचमुखी हनुमान मंदिर आणि संकटमोचन हनुमान ही दोन ठिकाणं बघायला गेलो. संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये पण जरा लाईन होती, पण छान शिस्तीत सगळेजण जात होते, त्यामुळे थोडाच वेळ घालून आम्हाला ते दर्शन झालं. तोपर्यंत 4 वाजत आले होते, वाजून गेले होते आणि तिथून हॉटेलमध्ये जायला गर्दीमुळे आम्हाला तसा वेळ लागला. आणि मला जे विव्हर्स व्हिलेज म्हणजे विणकरांचं गाव बघायची इच्छा होती ते आमचं त्या दिवशी बघणं झालं नाही. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे आपण ते बघायला जाऊया, कारण दुपारी विमान गाठायचं होतं असा आम्ही विचार केला. तरीसुद्धा त्या गाईडनी मात्र आम्हाला सांगितलं की तुमच्या हॉटेलच्या मागेच एक मोठं बनारसी साड्या वगैरेचं शॉप आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं डेमॉन्स्ट्रेशन बघायला मिळेल. गावामध्ये जाऊन लोकांच्या घरांमध्ये तुम्ही कसं जाणार? खरं म्हणजे अशा ठिकाणी गावातले लोक आपल्याला त्यांच्या घरात खूप छान स्वागत करून घेऊन जातात. आणि तरीही तसं आम्हाला सकाळी जाणं शक्य नव्हतं, कारण काशी विश्वेश्वराच्या मुख्य मंदिरामध्ये पहाटेच बघायला जायला हवं होतं. तिथे गर्दीही असणार होती आणि वेळही लागणार होता. त्यामुळे तो सगळा प्रकार रद्द झाला आणि आम्ही त्या दुकानामध्ये जेमतेम मागाचं मशीन तेवढं आम्ही तिथे बघू शकलो, बाकी काहीच नाही. काशी विश्वेश्वराच्या देवळात आम्ही पहाटेच जायला निघालो. तिथे गेल्यानंतर एका ठिकाणी गाडी सोडून द्यावी लागली. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक रिक्षा, त्या रिक्षाने आम्हाला काही अंतर सोडलं आणि तिथून पुढे चालायला तरी किलोमीटर वगैरे भर अंतर होतं, 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अंतर तिथे होतंच. व्हीलचेअरची चौकशी आम्ही करत होतो, पण मी म्हटलं सुनीलला नको, मी येईन चालत तुमच्याबरोबर. आणि माझ्या गतीने भराभरा चालत आम्ही तिथे पोचलो. तर ते एक गेट प्रोटोकॉल एंट्रीचं होतं आणि प्रोटोकॉल एंट्री नाही आहे असं म्हणता म्हणता सुद्धा चांगली धडधाकट मंडळी कोणाकोणाच्या चिठ्ठ्या घेऊन आलेली तिथून जात होती. आणि तिथला रक्षक मात्र आम्हाला सारखं तुम्ही एका बाजूला व्हा, एका कडेला व्हा असं सांगत होता. शेवटी मी त्याला म्हटलं तुम्ही समोरच्या लोकांना घेताय आणि आम्हाला मात्र बाजूलाच उभं करायला राहायला सांगताय. शेवटी कसंबसं आम्ही आत शिरलो. तिथे काही आमच्या टाटा मेमोरियल कार्डचा आम्हाला उपयोग वगैरे झाला नाही. पण मग मात्र ढकलाढकली नव्हती, गर्दी नव्हती, शांतपणे पुढे जात राहिलो. तिथे आतमध्ये गेल्यानंतर एका ठिकाणी एका मोठ्या बोर्डवरती म्हणजे CCTVमधनं दाखवतात तसं आतल्या महादेवाचं चित्र दिसत होतं आणि ते खूपच छान होतं. त्याचा फोटो मिळाला असता तरी खूप बरं वाटलं असतं. पण आतमध्ये कुठलंही पेन, औषधं, कॅमेरा, पाण्याची बाटली असं काहीही न्यायला परवानगी नव्हती. त्यामुळे ते सगळं घेऊन आमचा गाईड बाहेरच थांबला. आणि तरी सुनीलच्या छोट्याशा पर्समध्ये पैशांच्या बरोबर त्याचे इयरफोन राहिले होते, ते आम्हाला तिथे जमा करावेच लागले. त्यामुळे आम्हाला थांबायला लागलं ते लागलंच त्याच्यासाठी. प्रत्यक्षात 4 गेटमधून लोकांना सोडत असतात, त्यामुळे त्या महादेवाच्या गाभाऱ्याच्या बाजूला चारी बाजूनी खिडक्या असतात आणि त्या खिडकीतून बऱ्यापैकी जवळून आपल्याला दर्शन मिळतं. आणि त्या खिडक्यांपाशी गज लावलेले असले तरीसुद्धा तिथे पंख्याच्या पात्यांसारखं चांगलं एवढं एवढं रुंद, म्हणजे फुटभर रुंद आणि 3-4 फूट लांब असेल असं पातं ठेवलेलं असतं. प्रत्येक खिडक्यांमध्ये त्यामधनं तुम्हाला जे काही देवाला द्यायचं असेल ते, म्हणजे फुलं, बाहेर ठेवलेलं दूध आणि पाणी असं मिक्सचर ग्लासमध्ये ठेवलेलं असतं, ते असं अभिषेकासारखं घालायचं असेल तर तुम्ही त्याच्यातून ते वाहू शकता. आणि त्यामुळे तिथून तुम्हाला मध्ये वरती आलेल्या त्या महादेवाच्या पिंडीचं डोकं तेवढं बघायला मिळतं. तसं दर्शन घेतलं आणि तिथून निघालो. मला फुलांची माळ गळ्यात घालावी असं खूप वाटत होतं आणि जाता जाता कुठल्या तरी एका माणसाने ती माझ्या गळ्यात घातली तिथे उभे असलेल्या. त्यानंतर त्याच मार्गाने बाहेर पडलो, चपला घेतल्या. मग मात्र मी ताबडतोब व्हीलचेअर करायला होकार दिला, कारण आता मी खरंच दमले होते. व्हीलचेअरमधनं आम्ही रिक्षापर्यंत आलो. तिथे रिक्षेवाला दुसराच कुठला तरी होता, पण एक सायकल रिक्षेवाला विचारायला आला. आम्हाला त्याच्यात बसणं खूप जीवावर आलं होतं, पण त्याची भवानीची वेळ होती आणि त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये बसलो तिघही जणं आणि त्यांनी आम्हाला अगदी हॉटेलजवळ सोडलं. त्याला उभं राहून जोरजोरात ती रिक्षा पॅडल मारायला लागत होतं, त्यामुळे मला खूपच वाईट वाटलं. आणि सुनीलला मी म्हटलं की रिक्षेवाला 100-150 रुपये मागतोय, तर ह्याला मात्र तू 200 रुपये the less तरी मला चालेल. आणि तसे त्याला आम्ही दिले, तोही खुश झाला. हॉटेलमध्ये गेलो, जेवण केलं.
तिथे 12चं चेकआउट टाईम असल्यामुळे अगदी 1 वाजता नाही पण थोडं लवकर आम्ही निघालो आणि विमानतळावर 2 वाजता पोहोचून चालणार होतो तरी 1-1.5 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोचलो. तिथून पुढे अगदी समोरच गेट होतं, जवळच चेक इन करायला, बॅगेज चेक इन करायला होतं. त्यामुळे आमची कामं खूप पटापट झाली आणि आम्हाला बसायला जागा मिळाली आणि पुढचा आमचा प्रवास खूप छान झाला. वेळेवर आम्ही 6 वाजताच्या सुमाराला मुंबईला उतरलो आणि तिथून पुढे गाडी करून पुण्यालाही आलो. आमची ट्रिप खूप छान झाली या समाधानात आम्ही होतो. हे जर वर्णन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.